जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. आपल्या शेतात हळदीचं हार्वेस्टिंग चालू झालेलं आहे, तर तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता आपण, अशा पद्धतीनं आपल्या शेतातली हळद निघत आहे. हे बघा क्वालिटी. अशा पद्धतीनं आपल्या पूर्ण याच्यामध्ये हळदचं हार्वेस्टिंग चालू आहे आपल्या इथे. चला, आता मी तुम्हाला पुढे दाखवतो, आपल्या इथे स्टोअर केलेली हळद पण दाखवतो. चला. नको ना. हे बघू शकता तुम्ही, आपला भगवा लहरत आहे. आणि हे हळद आपण तिथनं इथं आणलेली आहे ही वाली. याला आता आपण इथे याचे मदर रूट्स बाहेर करून इथे अलग स्टोअर केली. काम चालूच आहे. आणि हे मदर रूट्स आहेत ज्यांना आपण पुन्हा जमिनीत लावून याच्यापासून रोप तयार होते याचंवालं. आणि हे बघू शकता तुम्ही, हळद बघू शकता, कुठल्या पद्धतीची हळद आहे. हे पूर्ण बेणं वायगाव हळदवालं आहे. हे वायगाव हळद म्हणून आमच्याकडे वर्धेला प्रसिद्ध आहे हे वायगाव हळद म्हणून. हे पूर्ण त्याचंच वालं आहे. चला मित्रांनो, जय हिंद, जय शिवराय, जय महाराष्ट्र.